समृद्ध करण्याचं काम केलेलं आहे. आपलं पेहेगाव, या पेहेगावामध्ये ज्या काही योजना निर्माण झालेल्या आहेत, नेमतवाडी गाव आणि या नेमतवाडी गावामध्ये जे काही कामं झालेले आहेत ती कामं या गावातल्या सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी दादाने निर्माण केलेली आहेत. बंधूंनो, आपण बघतोय राजकारण बदमाशांचा खेळ होत असताना मुठभरांची मक्तेदारी बनलेल्या सत्तेच्या झिंज्या धरून त्या सत्तेला वाड्या वस्तीवरती नेण्याचं काम दादाने केलं. आज राजकारण आणि राजकारणाचा खालावलेला दर्जा, नीतिमत्ता आणि अशा राजकारणात सरस्वतीच्या शुभ्र वस्त्राइतकं ज्या माणसाचं चारित्र्य शुभ्र आहे, ज्याचं कर्तृत्व शुभ्र आहे, ते माणूस आपल्या सर्वसामान्य माणसांच्यासाठी राबतोय. दादा आजारी आहेत, दादांचं वय झालेलं आहे आणि अशा काळात आपल्या आजारपणाला पोटात दाबून धरत सर्वसामान्य माणसाच्यासाठी दादांनी आपलं आयुष्य खर्ची घातलं. दादांचं जीवन हे खुली किताब आहे. एका पुस्तकासारखं दादांनी दैदिप्यमान काम केलेलं आहे. हा वड स्वतः वाढतो आणि त्याच्या मुळ्या मातीत जमिनीला गाडून घेतात आणि त्या मुळ्यातनं नव्या वडाची निर्मिती होते. तसं दादांनी या तालुक्यामध्ये अनेक माणसांना उभं करण्याचं काम केलं आणि त्या माणसांच्या माध्यमातून त्या गावगाड्यातल्या माणसांना उभं केलं. ही साखळी वाढत गेलेली आहे. ज्या माढा तालुक्यामध्ये खोकर फिरत नव्हतं त्या तालुक्यामध्ये कारखानदारी आणली, तिथला विकास केला आणि त्या शेतकऱ्यांचं नशीब फळफळायला लावलं. 1 रुपयाचं नाणं डोळ्याच्या समोर धरलं बाबा तर नाण्याची एक बाजू एका वेळी पाहता येते, दुसरी बाजू पाहता येत नाही. पण ते नाणं आरशाच्या समोर धरलं तर आरसा नाण्याची दुसरी बाजू आपल्याला दाखवतो. तसं या तालुक्याला विकासाची दुसरी बाजू दाखवणारा आरसा म्हणजे आदरणीय बबनदादा शिंदे. आपल्या नाकात 2 लाखाची नथनी घातली तर नाकाची लांबी वाढत नाही. तशी तत्व सुंदर असून चालणार नाही, तर ती राबवणारी यंत्रणा व्यवस्थित असली पाहिजे. ती दादांची ही विकासाची यंत्रणा अगदी व्यवस्थित आहे. आज आपण बघतोय एकीकडे विकासाचं भला मोठं डोंगरा एवढं काम असणारे दादा, आपण बघितलं या मतदारसंघावरती चौफेर नजर टाका, जे दादाने जे केलेलं आहे इतर कोणच करू शकणार नाही. आपला पंढरपूर तालुका 2009 त्या मतदारसंघामध्ये सहभागी झाला आणि या मतदारसंघामध्ये सहभागी झाल्यानंतर आपल्याला आमदार काय असतो, आमदारांनी आपली कामं काय करायची असतात, त्यांचं कर्तव्य काय असतं हे आपल्या प्रत्येकाला अनुभव आलेला आहे. आपल्याला सर्वसामान्य कार्यकर्ता दादांना फोन केल्यानंतर लाईटचा डीपीचा विषय असू द्या, रस्त्याचा विषय असू द्या, मुलीच्या लग्नाच्या बस्त्याचा विषय असू द्या, मल्लांच्या कुस्त्याचा विषय असू द्या, या साऱ्या प्रश्नांचं एक उत्तर म्हणजे बबनदादा शिंदे. बबनदादाने एका दमात आपल्या हजारो प्रश्नांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून एक प्रचंड डोंगरावर काम असणारा नेता एकीकडं, ज्या आज रणजित भैया शिंदे आपल्याकडे उभे आहेत, रणजित बबनराव शिंदे त्यांचं चिन्ह सफरचंद, पण त्या रणजित शिंदेने काय केलं? आपले वडील आमदार आहेत, आपले चुलते आमदार आहेत, आपले आजोबा आमदार होते. या धुंदीत न राहता हा तरुण गावगाड्याच्या सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत, गोरगरीब माणसांच्यापर्यंत, कार्यकर्त्यांच्यापर्यंत पोहोचला आणि त्या सत्तेला राबवण्याचं काम केलं. एकीकडं एखादा बाप संचालक झाल्यानंतर मुलाची हवा काय असते, आयुष काय असते, आणि म्हणून अगदी व्यवस्थित सुसंस्कृत असणारे रणजित भैया आपले उमेदवार आहेत. एकीकडं या गावातल्या अनेक लोकांना डोळ्याचे ऑपरेशन, नेत्रदान, रक्तदान शिबिर याच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्याचं काम या शिंदे कुटुंबियांनी केलं. जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांना देवदर्शनासाठी बाहेरगावी पाठवलं, वारीचं काम त्यांना दिलं, देवदर्शनाला घालवलं. तर दुसरीकडे आपल्या तालुक्यातला एक उमेदवार आहे, त्या उमेदवाराचा इतिहास तुम्हाला माहित आहे का? 5-6 कारखाने चालवणारा उमेदवार सांगतो मी, 5-6 कारखाने चालवले, पण ज्या खाजगी कारखाने चालवले त्या कारखान्याच्या बॉयलरमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याचं रक्त पिण्याचं काम त्या उमेदवाराने केलेलं आहे. आपल्या शेजारी देवडे गाव आहे, पलीकडच्या बाजूला शेळवे गाव आहे. त्या शेळव्यातल्या देवड्यातल्या चंद्रभागेच्या नदीच्या पॉईंटवरती त्यांना दल्ला मारला, शेतकऱ्यांना रस्त्याला विरोध केला, त्या शेतकऱ्यांचे हातपाय मोडण्याचं काम, शेवट्यातल्या एका शेतकऱ्याला बैलाचा दगड टाकून त्याचं पाय चकाचूर करण्याचं काम केलं. शेतकऱ्यामध्ये 1000-2000 गुंड आणून त्या गावाला भयभीत करण्याचं काम केलं. हे आपण उघड्या डोळ्याने एकदा बघा. खरं बोललं तर सत्याला राग येतो, राजकारणात बरं बोलावं लागतं, पण खरं बोललं ज्याचा इतिहास रक्तरंजित आहे, ज्याचा इतिहास लबाडीचा आहे, ज्याचा इतिहास फसवणुकीचा आहे, ज्याचा इतिहास टोपण घालण्याचा आहे, अशा उमेदवारांच्या पासून आपण सावध राहिलं पाहिजे. ही निर्वाणीची वेळ आहे. आपलं एक मत परिवर्तन करू शकतं, एक मत बदलू शकतं, आणि म्हणून एका मतापुरता आपण निर्णय घेऊ नका. आपलं मत म्हणजे काळीज आहे आणि हे आपलं काळीज 5 वर्ष कुणाकडे द्यायचं हा प्रश्न विचारण्याची वेळ तुमच्यावरती आलेला आहे. बंधूंनो, प्रश्नांना अनेक प्रश्न निर्माण करा, त्या उमेदवाराची तुलना आपल्या उमेदवाराबरोबरती करा आणि मग निर्णय घ्या. रणजित भैयासारखा एक चारित्र्य संपन्न, एक सळसळणाऱ्या, खळखळणाऱ्या, उसळणाऱ्या रक्ताचा तरुण ध्येयानं झपाटलेला आहे. त्याने काढलेला कारखाना, ज्या त्या मानेगावला आम्ही गेलो, केवळ तिथला कारखाना 10व्या गाळप हंगाम झाले, 8 लाखाचं क्रशिंग आहे. प्रत्येक वर्षाला 8 लाख गाळप त्या ठिकाणी होतं.
एक किमया एका दिवसात झाली नाही. यासाठी या कुटुंबाला आपलं आयुष्य झिजवावं लागलं, संघर्ष करावा लागलाय आणि त्यामुळं या तालुक्याचा चेहरा मोहरा बदललेला तुम्हाला आम्हाला दिसतो. बंधूनो, वादळात दिवा कधी पेटत नाही, पण बबनदादांनी वादळात दिवा पेटवला. वादळ सुटलंय स्वार्थी राजकारणाचं. स्वार्थी राजकारणाच्या वादळात बबनदादांनी नैतिकतेचा दिवा पेटवला. या जिल्ह्यात अनेक दिवे आहेत, त्या दिव्यांचा वापर दुसऱ्यांचे डोळे पेटवण्यासाठी होतो. बबनदादा शिंदे नावाच्या दिव्यानं दुसऱ्याच्या मार्गातला अंधार नाहीसा केलाय, त्याच्या जीवनात प्रकाश ओतण्याचं काम केलं आणि काळ्या ढगाला चिरून त्याच्या संसारात प्रकाश ओतण्याचं काम या दादाने केलंय. आणि म्हणून या निवडणुकीत आपण एक मानसिकता आपली झाली पाहिजे की बबनदादांचा मुलगा हा आपला मुलगा आहे, ही भावना तुमच्या तुझ्या प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे. एक उदाहरण तुमच्या समोर ठेवतोय. अण्णा एक राजा असतो, त्या राजाने एक माकड पाळलेलं असतं. त्या माकडाच्या विश्वासाखातर राजा रक्षक नेमायलाही तो तयार नसतो. एके दिवशी राजा गाढ झोपी जातो आणि रक्षण करण्यासाठी माकडाच्या हातामध्ये तलवार देतो. राजा गाढ झोपी गेला, त्या ठिकाणी काही माश्या इकडून तिकडून उड्या मारण्याचा खेळ करू लागतात आणि त्या माशांना पाहून माकडही त्यांना पकडण्याचा प्रयत्न करतो. दोन माश्या राजाच्या डोक्यावरती येऊन बसतात, माकड त्यांना मुठीमध्ये पकडण्याचा प्रयत्न करतात, माश्या उडून जातात, पुन्हा माश्या राजाच्या पायावरती येऊन बसतात, पुन्हा माकड मुठीमध्ये पकडण्याचा प्रयत्न करतात, माश्या पुन्हा उडून जातात. माकड संतपलेलं असतं. अशा वेळी एक माशी राजाच्या नाकावरती येऊन बसते. माकड क्षणाचा विचार न करता तलवार घेतं, ते माशीवरती घाव घालतं, माशी उडून जाते, राजाचं नाक छाटलं जातं. मूर्ख राजानं मूर्ख माकडाच्या हाती तलवार दिली आणि नाक कापून घेतलं. अशी वेळ त्या राजावरती आली, तशी वेळ या मतदार राजावरती येऊ नये. आपला आपला म्हणून त्याला कुणी जवळ करू नका. ज्या माणसानं चंद्रभागेला लुटलं, चंद्रभागेची इज्जत लुटली, आबरू लुटली, इथली वाळू लुटली आणि शेतकऱ्याला देशोधडीला लावलं. आज नूतन कारखान्याच्या कामगारांची काय अवस्था आहे, सभासदांची काय अवस्था आहे, हे त्यांना विचार करून विचारलं पाहिजे बंधूंनो. आणि म्हणून छत्रपती शिवाजीराजांचा विचार, छत्रपती शिवाजीराजांच्या विचारानं पुढे जाणारा हा नेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेची अंमलबजावणी खऱ्या अर्थानं करणारा हा नेता, अण्णाभाऊ साठेंचा विचार सर्वसामान्य माणसात पेरणारा हा नेता आपल्या समोर उभा आहे. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला आपलं मतदान अनुक्रमे नंबर 10 रणजित बबनराव शिंदे चिन्ह सफरचंद, या सफरचंदाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून रणजित बबनराव शिंदे यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं. धन्यवाद.
माढा मतदारसंघातील विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने नेमतवाडी येथे प्रचारासाठी उपस्थित असणारे Vamanrao Mane sir, Maruti Jadhav sir, Hanumant Khule, Avinash Patil, Santosh Sonankar, Bandu Adnale, Shankar Gosavi, Deepak Khule, Hanumant Kakade, Suresh Patil, Gopal More, doctor Chavan, Shahaji Kale, Tukaram Chavan, Anantrao Jadhav, Vyankatrao Admale, Sanjay Gosavi, सर्व विठ्ठल परिवार, पांडुरंग परिवार, काळे परिवार आणि आमच्यावर प्रेम करणारा परिवार, उपस्थित सर्व आणि भगिनींनो, तरुण मित्रांनो, गेल्या 15 आपल्या माढा तालुक्याची पुनर्रचना झाली आणि 15 वर्षामध्ये नेमतवाडी पंढरपूर तालुक्यातली 42 गावं, माळशिरस तालुक्यातली 14 गावं आणि माढा तालुक्यातली 72 गावं असा मतदारसंघ झाला. आणि या मतदारसंघामध्ये गेल्या 15 वर्षामध्ये पंढरपूर तालुक्याने अतिशय भावासारखं प्रेम या ठिकाणी आमच्यावर केलेलं आहे. या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेल की गेल्या 15 वर्षामध्ये या भागातल्या गावाची कामं असतील, रस्त्याची कामं असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या दलित वस्तीची कामं असतील, जी जी म्हणून आम्हाला करता येणं शक्य आहे ते ते आम्ही करायचा प्रयत्न निश्चितपणे केलेला आहे. आज या ठिकाणी 42 गावामध्ये अतिशय चांगल्या परिस्थितीमध्ये आपण ही निवडणूक लढवत आहे. माढ्यामध्ये 72 गावामध्ये अतिशय नंबर 1 ची परिस्थिती आहे आणि माळशिरसमध्ये सुद्धा चांगली परिस्थिती आहे. तुम्हा सगळ्याला मी विनंती करण्यासाठी आलो आहे की यावेळेला प्रकृती साथ देत नसल्यामुळं रणजित बबनराव शिंदे याला आपण उभा केलेला आहे. त्याची खूण सफरचंद आहे आणि सफरचंदाच्या पुढं बटन दाबून त्याला प्रचंड मताने विजयी करा एवढं आवाहन करण्यासाठी मी आलेलो आहे.
आज या ठिकाणी गेल्या 15 वर्षामध्ये काम करत असताना गावामध्ये सगळेच परिवार, कोणाचाही कुठलाही माणूस माझ्याकडे आला तर त्याला काम करण्यासाठी म्हणून मी मदत केलेली आहे. कोणालाही असं सांगितलं नाही की अमक्याला घेऊन या, तमक्याला घेऊन या. जे माणूस माझ्याकडे येईल त्याला मी मदत करायचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी नेमतवाडीकरांना मी आव्हान करेन की ज्या ज्या गोष्टी तुम्ही आतापर्यंत मागितल्या त्या त्या द्यायचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये ज्या ज्या काही गोष्टी आणखी करणं आपल्याला शक्य आहे ते ते करण्याचा प्रयत्न करीन. अधिक न बोलता पुन्हा एकदा मला यायला उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आमच्या सागरमध्ये प्रवेशाचा कार्यक्रम मोठा होता, पण एक क्रांती संघटना, प्रहार संघटना, या शेतकऱ्याच्या दोन्ही संघटनेनं आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. शिवाजीराव सावंत शिवसेना या विभागाचे प्रमुख, त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे थोडा उशीर लागला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये आम्हाला चांगल्या पद्धतीचं मतदान करा एवढे या निमित्ताने विनंती करून मी थांबतो. जय हिंद.
हॅलो, खरं तर आता दादा बोललेले आहेत, पण दादांच्या विनंतीवरून शेवटी नेमतवाडी ग्रामस्थांबरोबर एक शेतकरी चळवळीतला कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून सुसंवाद साधणं गरजेचं आहे. बाबांनो, 245 माढा विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही बघितलं की शेवटी विकासाचं काम कोणी केलेलं आहे या तालुक्यामध्ये किंवा या विधानसभा मतदारसंघामध्ये. ज्या ज्या गावामध्ये दादांनी जाईल तिथं विकासाच्या दृष्टीनं निधी दिलेला आहे. शासनाकडून जास्तीत जास्त निधी खेचून आणण्याचं काम आदरणीय दादांनी केलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने आदरणीय दादा आणि आमचे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सदाभाऊ खोत साहेबांचे खूप जवळचे संबंध आहेत. त्यांच्या आदेशाने आम्ही लागलीच निर्णय घेतला आणि विकास रत्नाच्या बरोबर राहायचं, कायमस्वरूपी आपण त्यांच्या बरोबर प्रचारात राहायची ही भूमिका आम्ही घेतली. भावांनो, तुम्ही बघितलं की आज शेतकऱ्याची आर्थिक प्रगती करण्यासाठी कारखाना हा घटक, एवढाच घटक आपण त्याच घटकाच्या माध्यमातून ही निवडणूक सगळी ठरलेली दिसते. परंतु रणजित बबनराव शिंदेसारखा उमेदवार हा कार्यकर्तेदार, इंजिनिअरिंग झालेला पदवीधर उमेदवार आहे. भावांनो, त्यांच्या बाबतीत सुद्धा काही गोष्टींचा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की आमच्या माढा तालुक्यामध्ये शैक्षणिक क्रांतीचा उठाव त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. त्यांनी गेल्या 2 वर्षापासून आमच्या माढा तालुक्यामध्ये डी फार्मसीचं कॉलेज चालू केलेलं आहे, डी फार्मसी कॉलेज चालू केलेलं आहे, ॲग्रिकल्चर कॉलेज चालू झालेलं आहे. म्हणजे शेवटी शैक्षणिक क्रांती सुद्धा ही त्यांच्या माध्यमातून एक शैक्षणिक क्रांतीची ज्योत रणजित बबनराव शिंदे साहेबांनी पेटवलेली आहे. आणि अशा उमद्या उमेदवाराला आपण भविष्यात आमदार करणार आहोत. असा आमदार करणं ही काळाची गरज काय भावांनो. विधानसभेमध्ये आमदार बनून ज्यावेळेस जात असतो माणूस त्यावेळेस त्याचे कर्तव्य काय असतात. आपल्या मतदारसंघातील ज्या गोष्टी आराखड्यामध्ये, शासकीय आराखड्यामध्ये बसलेल्या नसतात, पण त्या मतदारसंघामध्ये काही सिंचनाच्या योजना अपुऱ्या असतात, काही महत्वाचे प्रश्न काही मार्गी लावण्यासाठी तिथे ठोस पाऊल घेऊन तिथं अधिवेशनात बोलावं लागतं. आदरणीय दादांनी जे केलं, दादांनी जे काम केलेलं आहे त्याच कामाचा ठसा त्यांच्या मनामध्ये रचलेला आहे. आणि त्याच पद्धतीनं आदरणीय रणजित बबनराव शिंदे सुद्धा पुढे भविष्यात आपल्याला एक चांगले आदर्श आमदार व्यक्ती असणार आहे. म्हणून भावांनो, आपण नेमतवाडी ग्रामस्थांनी सगळ्यांनी मिळून आज या अनुषंगाने सफरचंद या चिन्हाच्या पुढे आपण अधिकृत बटन दाबणार आहोत आणि रणजित भैया शिंदे यांना आपण विजयी करणार आहोत. आम्ही बघितलं आमच्या 78 गावामध्ये निवडणुकीच्या वातावरणामध्ये इकडून ज्यावेळेस काही उमेदवार आमच्या तिकडे आले आणि सांस्कृतिक कार्यक्रम असेल, बैलगाडा शर्यत असेल किंवा कुस्त्यांचा आराखडा असेल, याच्यावर कुठेतरी आम्ही उमेदवारी घेतोय ही एक भावना त्या मतदारसंघामध्ये त्यांनी तयार केली. परंतु आमच्या भागात मी बघितलं गेले 3 दिवस झाले दादांबरोबर प्रचाराला, पण दादांनी केलेल्या विकास कामाचे माणसं त्या त्या गावामध्ये कुठलाही गटात माणूस इकडे तिकडे हल्लेला नाही. अशी काय निवडणूक चुकीच्या पद्धतीनं कुठं निगेटिव्ह माइंड सेटअप करून तुम्हाला विजय हासिल करायची गरज नाही. म्हणून बाबांनो, जसं आमच्या 78 गावामध्ये रणजित बबनराव शिंदे यांना भरपूर मताचं लीड मिळणार आहे आणि त्याच अनुषंगाने आम्हाला इथं दिसतंय की या 42 गावामध्ये सुद्धा आदरणीय दादांच्या विकास कामाच्या पाठिंब्यावरच रणजित बबनराव शिंदे यांना आपण सर्वजण योग्य उमेदवार निवडून मतदान करावं. मी एवढं चळवळीतला एक कार्यकर्ता म्हणून आवाहन करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.
आज नेमतवाडी येथे रणजित बबनराव शिंदे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असलेले माढा तालुक्याचे भाग्यविधाते, आपल्या सर्वांचे नेते, आदरणीय कर्तव्यदक्ष आमदार म्हणून ज्यांची महाराष्ट्रात ओळख आहे असे बबनदादा आणि सन्माननीय व्यासपीठ, नेमतवाडीकरांना एक आग्रहाची विनंती आपण करतोय. आजपर्यंत दादांनी आपला 42 गाव आपल्या माढा मतदारसंघात जोडल्यापासून सातत्यानं दादांचा नेहमी तिकडे सुद्धा आमच्या 78 गावात बोलताना म्हणायचे, आपल्या 78 गावं जशी आहेत तशीच आपल्याला 42 गावं सुद्धा माझीच आहेत. अशा पद्धतीने काम करण्याचा दादा, आता आम्ही काय फार इकडे काय नेहमी येत नाही समजा किंवा येण्याचा योग येत नाही, पण आम्हाला जसं दादांनी 78 गावातल्या विकास कामाच्या संदर्भात त्याच पद्धतीनं ह्या 42 गावात सुद्धा दादांनी दिली असं दादा सांगतात आणि मला पुढेही द्यायची. आणि विकास हा आयुष्यात कधी संपलेला नाही, कारण रस्ता असेल, पाणी असेल, लाईट असेल, या सगळ्या विस्तारक योजना आहेत आणि या सगळ्या योजना आपल्या वारंवार ही कमी पडणार आहे. त्या रस्ता केला 4 वर्षानं खराब होणार आहे, लाईटचं स्टेशन उभा केलं, डिपो उभा केला, नवीन मोटारी बांधल्या, तिथं आपल्याला डीपी करावं लागतोय, सबस्टेशन करावं लागतंय. साखर कारखानासारखा समजा एखादा युनिट उभा केलं, ऊसाचं उत्पादन वाढलं तर कारखाना सुद्धा वाढवावा लागतोय. आदरणीय दादासारखा 95 पासून आजपर्यंत मला वाटते आम्ही नुकतंच मतदान आम्हाला सुरुवात झाली होती आणि त्यावेळेसपासून दादांच्या सोबत आहे. आमच्या माढा तालुक्याचा विकास पाण्याचा असेल, कारखान्याचा असेल, रस्त्याचा असेल, आमच्या जुन्या माढ्याचा, आणि नंतर 15 वर्षानंतर आपली गावं जोडली गेली ती सुद्धा चांगल्या पद्धतीने करण्याचा दादांनी प्रयत्न केलाय. दादा आपले उमेदवार दादांचे चिरंजीव रणजित बबनराव शिंदे हा सुद्धा तरुण तडफदार पोरगा आहे, काम करणारा इंजिनियर पोरगा आहे, आम्ही जवळ ओळखतोय आणि भविष्यात आपल्या सगळ्या युवकाला सोबत घेऊन, नेमतवाडीकरांना सोबत घेऊन आपला विकास काम करतील आणि आपण अशा चांगल्या तगड्या उमेदवाराला पाठीमागे जशी दादांना साथ दिली अशी रणजित बबनराव शिंदे आदरणीय दादांच्या चिरंजीवला आपण साथ द्याल एवढे आग्रही आणि विनंती करून मी माझं मनोगत थांबवतो. माझ्या गावातला कार्यक्रम असल्यामुळं मी दादाबरोबर 5-25 वर्ष काम केले. मधल्या काळात 2019ला मी थोडं साईडला गेलो होतो. दादांच्या आग्रहानं सातत्यानं एक वर्ष म्हणजे चांगला कार्यकर्ता गेलाय. आज हा माझ्याही माझ्या पार्टीचा प्रवेश आणि माझा पार्टीची दादांना पाठिंबा आज असल्यामुळं तिथे वेळ झाला. नवीन कार्यकर्त्याला विनंती, यापुढे आमचे सहकारी माजी कृषी सभापती संजय दादा.